झालेला आहे आणि आज आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवसही आहे.
एकनाथभाई शिंदे यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जो माझा विजय झालेला आहे तो सर्व जनतेच्या आशीर्वादाने झालेला आहे. हा माझा वैयक्तिक विजय नसून सर्व सर्व जनतेचा विजय आहे. यामध्ये माझं सत्य सामावले आहे. खूप छान वाटतं मला. जे मला जे मला पिंगळी सर्कलमधील जे मतदारांनी मतदान केले त्यांचे खूप खूप मनापासून मी धन्यवाद करतो.
पिंगळी सर्कलमधील पिंगळी
खूप खूप आभारी आहे त्यांचा आणि त्यांनी मला एक संधी दिली निवडून आणण्याची. मी त्यांच्या कायमस्वरूपी पाठीशी राहील. कधी पण त्यांनी आवाज द्यावा, मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. विजयाचं श्रेय सर्व जनतेला देणार आहे, पिंगळी सर्कलच्या पूर्ण जनतेला.
प्रचंड बहुमताने आपला विजय मिळवून दिलेला आहे आणि आज विजयाचा गुलाल आपल्यावर पडलेला आहे. काय सांगणार मतदार?
हा विजय माझा नसून हा पूर्ण पिंगळी गावचा विजय आहे. म्हणून मी सगळ्या पिंगळीच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही मला एवढा मताने विजयी केलं. स- हो, आज अ, आपले मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना आमच्याकडनं हीच एक अ, भेट असू शकते की आज आमचा विजय झाला, तेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यांना आमच्याकडनं वाढदिवसाच्या ह्या शुभेच्छा आहेत.
पिंगळी सर्कलमधल्या सर्व मतदारांना आभार माना.
अ, पूर्ण पिंगळी गाव ग्रामस्थाचे आणि पूर्ण सर्कलचेच मी आभार मानते. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की ज्यावेळेस पिंगळीच्या पेट्या ओपन केला, सगळे सगळ्यांना हे झालं की पिंगळीत एवढा भरघोस मताने विजय केला, म्हणून सगळ्या पिंगळी ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानते आणि सर्व सर्कलचे पण.
याच्यात एकच झालं की सर्व सर्वसामान्य जनतेने एकच विचार केला की बुवा पैसे दिल्यानं पैसे घेतल्यानं काय होत नसतंय. एक सर्वसामान्य माणसाला आपण आपल्या त्या जिल्हा परिषद सभागृहात पाठविलं पाहिजे. आपल्या जे गोरगरीब जनता आहे त्याचे प्रश्न सोडविणारा माणूस जनतेतलाच असला पाहिजे. त्याच्यामुळं आमचा विजय झाला. सगळ्या जनतेनं विचार करून निर्णय घेऊन आम्हाला एकमतानं विजयी केलं.
आशीर्वाद म्हणून आपण काय म्हणणार?
प्रथमतः शिंदे साहेबाला शिंदे साहेबाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
वाढदिवस आहे.
आणि आम्ही त्याचा सर्व त्याच्या मार्गदर्शनाखालीच जे काय कार्यक्रम राबवतो समाजकारणाचा, त्याच्या सगळ्या जे शिंदे साहेब करतात त्याच्या वागण्यानुसारच आम्ही वागतो, म्हणून आमचा विजय झाला. पहिले जनतेला प्राधान्य, नंतर राजकारण.
दरवर्षी बाहेरचा उमेदवार निवडून येत होता, यंदा भूमिपुत्र आला निवडून. खास करून सांगायचे म्हणजे कामं होतात, माणूस हक्काचा पाहिजे. यासाठी या समजा आमच्या पिंगळी सर्कल, शेंद्रा, कारेगाव, नांदखेडा हे समजा सर्कलमध्ये तटोजवा या सर्कलनं भूमिपुत्राला निवडून दिले. प्रॉपरचा माणूस पाहिजे होता आम्हाला. इथं आमदार खासदार, परभणी विधानसभेला आमदार खासदार चालते, इथं भूमिपुत्र चालला. संजू भाऊ अजित गरुड ह्या माणसाने इमानदारीनं काम केलेलं आहे. या सर्कलमध्ये पैसा जीवावर निवडणूक लढवतात. आणि काम कुठून आला पैसा? हा, हा वाघीकर पैशामुळं. हे मात्र भूमिपुत्र आहे, शान आहे आमच्या गा- समजा सर्कलची.